नमस्कार. घराची गृहिणी नवऱ्याची मी स्वामिनी, घराची गृहिणी नवऱ्याची स्वामिनी, वेळ पडली तर मीच वाघिणी. आणि आज आपल्या सगळ्यांना आरोग्याची संजीवनी घेऊन आलीये मी swagat todkar संजीवनी. काही घरगुती उपाय असतात, काही गोष्टी असतात त्या आपल्याला माहीत असाव्या. काय आपल्या किचनमध्ये सुद्धा उपाय असतात ते आपल्याला कळावे. आपल्या बागेमध्ये येणाऱ्या पाना फुलांमध्ये सुद्धा आपलं आरोग्य असतं ते आपल्याला कळावं. आणि अगदी तुमचा आजार जर काही मोठा झाला असेल, पुढे गेला असेल, कॅन्सर सारखे आजार भयंकर असतात, किडनी सारखे आजार भयंकर असतात, तर त्याच्यावर सुद्धा काय उपचार करावे, कोणाचा सल्ला घ्यावा, कोणत्या डॉक्टरांकडे जावं, काय करावं. योग्य वेळी योग्य सल्ला न मिळाल्याने सुद्धा आपल्याला जीव गमवावा लागतो, हे पटतंय की नाही? तर हे सांगायला फक्त मी आले. मी म्हणत नाही माझ्याकडे या, मी म्हणते तुम्ही निसर्गात तुमचं जे काही आहे पानाफुलात शेतात जाता की नाही, तर सगळ्यामध्ये तुमचं आरोग्य असतं. तुम्हाला सगळ्यात महत्वाचं मी सांगू का, माझं आरोग्य आरोग्य त्यात येतो संसार, देव मुलांना शिक्षण करू मंगलमय जीवन, देव मुलांना शिक्षण करू मंगलमय जीवन. याचा अर्थ कळला? तुम्ही ऐकलेलं गाणं नाहीये, चाल ती आहे पण गाणं माझं वेगळं आहे. या आरोग्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं का काडेकुडे घ्या, औषधं घ्या, काहीतरी खावा, काही सांगितलं? तुमचं आरोग्य म्हणजे काय, तर तुमचं कुटुंब, तुमचं कुटुंब, तुमचं परिवार आणि मुलांचं शिक्षण, अमुक तमुक, हे सगळं तुमचं सुखी परिवार म्हणजे तुमचं आरोग्य असतं. मला सांगा, तुमचं घर सगळं मुलं बाळ नवरा सासू सासरे सगळे छान आहेत, तुम्ही आजारी पडता? हा, सासूचा त्रास झाला मात्र पोटात दुखतं, सासू त्रास द्यायला लागली, नवऱ्याने जरासं भांडून गेलं की मात्र हंतरून धरावं लागतं. भले आम्हाला गरज असू दे नसू दे, हंतरुणात बाई झोपून राहते लगेच, राहते की नाही? माहेरला जाऊ नको म्हणलं की दुखणं येतं, माहेरातनं परत सासरी यायची वेळ आली की मग हंतरून धरावं लागतं, जरा हे व्हायला लागलंय, जरा ते व्हायला लागलंय. तर तुमचं आरोग्य तुमच्या कुटुंबामध्ये आहे. बाई जर घरातली किरकिरी असेल, किरकिऱ्या बायका, तुम्ही कोण आहे मला माहित नाही, मी तुम्हाला ओळखत नाही आणि आज तुम्ही मला ओळखत नाही, फक्त माझ्याकडून तुम्ही माझे उपाय ऐका ना ऐका, फक्त सगळ्यात मोठा सल्ला एकच ऐकायचा, तो तुम्हाला माझ्या लेक्चर मधून समजेल मी काय सांगते, सगळं विसरून जा, मी तुम्हाला औषध सांगणार आहे, काय सांगणार आहे. सगळ्यात महत्वाचं, जर बाई घरातली किरकिरी असेल, साखर संपली, तूपच संपलं, तेलच संपलं, वाटी घेऊन दुसऱ्याच्या दारात जा, नवरा आला, बॅग ठेवली की लगेच किरकिर, साखर नाही, हे नाही, ते नाही, पोराला मटण नाही, काय नाही. ही जर किरकिर बाई चालू करत असेल तर ती संसाराची बाई नसते. तुमच्याकडे काही नसू दे, काही नसू दे, घरात जेवायला नसू दे, पण माझ्याकडे सगळं आहे म्हणा, सगळं आहे माझ्याकडे, एक दिवस सगळं येईल, सगळं आहे, पण नाही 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 नाही, दुसऱ्याला दाखवायचं नाही. का तर सांगितलं तर एक वाटी तिला द्यावी लागेल, सांगितलं माझ्याकडे सगळं आहे तर तिला काहीतरी द्यावं लागेल, उगाच नको बाई सांगायला, म्हणून जर रडत बसत असाल तर तुमचं देव सगळं काढून घेईल. नसलं तरी आहे म्हणायला शिका. नवरा कामावरून येतो, किरकिर चालू करा, सगळ्या गोष्टी. आमच्या बायकांमध्ये ना एवढं बिचारीचं डोकं दुखणं हा प्रकार कुणाला नाहीये मला सांगा. कोण आहे का माझं डोकं दुखत नाही कधी? आहे का? आजाराची सगळ्यात सुरुवात पहिला डोकं, केस, डोकं. आणि डोकं दुखतं का? डोकं दुखतं सगळ्यांचंच दुखतं. विचार, आम्हा बायकांना खूप विचार असतात, खूप विचार. मुलाबाळांना बघायचं नाही, बाकीचं काय बघायचं नाही. नवरा 5 मिनिटं जरी वेळाने आला, हिचं डोकं कुठे जातं? कुणाशी तरी बोलत थांबला असेल. 10 मिनिटं वेळाने आला, कुणाचा तर फोन आला असेल का ह्याला, मग बायको समोर बोलायला नको म्हणून बाहेर थांबलाय. भले हिचा फोन नाही उचलला तर कुणासोबत तरी फिरायला गेला असेल का, इथपर्यंत बायकांचा तर्क जातो. ह्यांचं आरोग्य कसं चांगलं राहील? हे नवरा कामावर गेल्यापासून तो घरात येईपर्यंत हिचं डोकं तिकडं असतं. मग नवरा आल्यानंतर व्यवस्थित बोलायचं राहिलं बाजूला. हिची नजर म्हणजे संशयाची. त्याला पाणी विचारायचं नाही, त्याला चहा विचारायचा नाही, काय हो कुठे गेलता, काय हो फोन नाही उचलला माझा, हे चालू होतं. तो नवरा तुमच्याशी गोड बोलेल का हो? बोलेल का? संध्याकाळी नवरा 7ला घरात येतो, आपल्याला माहिती आहे. अशा वेळेला तो उंबरातनं पाय आत टाकतो ना टाकतो, या बाईची किरकिर चालू होते. चहा विचारायचं नाही, हिचं काय असतं फोन. आता नवऱ्याने आम्हाला मोठे मोठे फोन दिलेत, नवऱ्याने दिला नसला तरी कोरोनामध्ये पोरांसाठी घ्यावेच लागलेत. ऑनलाईन चालू होता ना त्यांचा अभ्यास, आता ते आयांकडे आहेत, व्हॉट्सअप, Insta, फेसबुक. मग नवरा यायच्या वेळेला हिचा फोन चालू असतो. दिवसभरात घडलेल्या चाड्या आईला सांगायच्या असतात. आई बिझी असेल तर बहिणीला सांगायच्या असतात, सासूना असं केलं, सासरा मेला असाच, आणि नवरा त्यातनं वरचा. पोरं तर जगून म्हणून देत नाहीत म्हणून सांगतात. नवरा येतोय बिचारा, काय काय फरक पडत नाही त्यातनं. आणि स्वतःहून जर म्हणला काय ग जरा चहा देतीस, हा देतात, जरा दम काढा, आलेत नाही काम करून, आम्ही पण करतोच की दिवसभर काम.
काही नाही. मला सांगा, असं असेल तर तुमचा नवरा 7ला येणारा नवरा 7ला घरात येईल का परत? काय म्हणेल? 2 तास बाहेर काढलेले बरे हिचं तोंड बघण्यापेक्षा. आणि त्यातनं पण चहा पिणारा नवरा चहा प्यायला तर तुमच्या घरी येणारच नाही, त्यातून पण जर 2 तासाने येणार, घरी यायचंच म्हणलं ना, एकतर वीट नाहीतर खिशात घालून तरी घेऊन येणार, बसा मग. आणि जर का चहाच पिणारा असेल तर मग शेजारणीच्या घरात तुम्हाला चहा पिताना दिसेल, चालणार आहे? तुमचा नवरा शेजारणीच्या घरात चहा प्यायला चालणार आहे का? कुणाकडे वाकड्या नजरेने बघितलं की बाई आमची भांडणं करते, मग काही नाही. तोच जर समजा नवरा 7ला येतो ना, 7ला येणाऱ्या नवऱ्याला 10 मिनिटं आधी छानशी घरात एखादी अगरबत्ती लावली, छानसं काय टीव्ही असेल, रेडिओ असेल, आता इकडे सगळ्यांकडे असणार आहे ह्या गोष्टी, काहीतरी देवाधर्माची गाणी लावली, भले लावू नका पण अगरबत्ती लावली, पाण्याचा तांब्या ठेवलाय तुम्ही, टिपॉय असेल काय असेल, नवऱ्याची वाट बघत बसलाय आणि तो आल्यानंतर त्याची बॅग हातातली काढून घेतली, बसवलं त्याला, हात छानसा मायेनं हात फिरवला, काय हो आज खूप थकलाय का? काय म्हणेल तो नवरा? थकला असला तरी थकलो म्हणून सांगणार नाही तुम्हाला, उद्या येताना साडी. एवढी माझी बायको जर प्रेमाने बोलत असेल तर साडी पाहिजे असेल तर करून बघा, लगेच नाही मिळणार. साडी घ्यायची आणि भांडायला बसा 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 चालू करायचं, मग नाही मिळणार तुम्हाला साडी. तोच जर तुम्ही छान प्रेमाने बोलत असाल तर का नाही मिळणार साडी? आणि जर इथं कोण इथल्या बायकांचे नवरे असतील तर आता मी बोलले म्हणून एखादी 200ची आणा पण साडी आणा दादानो, नाहीतर तुमच्या बायका मग काही खरं नाही. छानसं नवऱ्याशी बोलत राहिलात. मला सांगा, तुम्ही सुखी असाल, आई बाबा जेव्हा छान असतात, एकमेकाशी एकत्र छान बोलतात, तेव्हा तुमची मुलंही छानच असतात. बघा ना, तुमची भांडणं, तुमची तोंड इकडं तिकडं, मुलंही तशीच असतात. आई नवऱ्याशी भांडणामुळे आई मुलांकडे लक्ष देत नाही, एक तर नवऱ्याचा राग त्यांच्यावर काढते, मारते, काय काय करते, माहिती आहे ना बायका आमच्या. राग काढायचं हक्काचं साधन कोण, हक्काची व्यक्ती कोण? पोरं. ते बारकं पाळण्यातलं असलं तरी त्याच्यावर राग काढते आई. आईला आमच्या कुठं कोण आहे, सासू कुठे आहे? हाय आजच्या आमच्या पोरींना सासू हा प्रकारच नको असतो. का तर ती खोकते, त्रास देते, बडबडते म्हणून. मला सांगा, तीच म्हातारी भले लेकाशी नाही पटू दे, भले सुनेशी नाही पटू दे, पण तिच्या नातवावर मात्र जीवापाड प्रेम करते की नाही? करते की नाही? आता मात्र डोकी कुणाची हालत नाही. सासू जर विषय काढला तर कोण होय नाही नाही नाही.
सासवा पण आहेत, सुना पण आहेत, आहेत ना इथं बसलेल्या? शेजारीने एखादा पेढा दिला किंवा घरात न बनणारी वस्तू दिली सासूला, मी म्हणते, तर ती खाते का स्वतः? काय करते? नातवासाठी ठेवते जपून. पेढा दिला तर चोळीत घालून ठेवते आणि तो पेढा परत आल्यानंतर घामाने त्याची चव पूर्ण बदललेली असते, खारट झालेली असते घामामुळे. पण त्या नातवाला खाताना तो खारट नाही लागत, गोडच लागतो. हे नातं आपल्यामुळे तुटायला नको, लक्षात घ्या. आज आपण खेड्यात राहतो, इथल्या काही सगळ्या बायका बाहेर कामाला जात नाही, पण बऱ्याच बायका शहरातल्या आहेत किंवा हळूहळू इथे पण डेव्हलपमेंट होईल. फक्त नवऱ्याने कमवून घर चालतं का? आता बाईला पण कमवावं लागतं की नाही? मग बाईने पण बाहेर पडायचं म्हटलं तर पोरं वाऱ्यावर सोडायची आहेत का तुमची? सासू हा प्राणी पाहिजे का नाही घरात? भले तुमच्या स्वार्थासाठी असू दे, पोरं तरी सांभाळते. आणि जर तुम्ही भांडणात असला तर जा की म्हणणार, जाते ड्रेस घालून कमवायला, पोरं आमच्याकडे टाकून नाही सांभाळणार ती तुमच्या मुलांना. तेच जर मायेने असाल, हे बघा, भाकरी करता, भाजी करता, आमटी करता, सगळं तुम्हालाच करायचंय सुनेला, पण फक्त सासूला विचारलं, आई आज भाजी काय करू, तुम्हाला मदतीला येईल ती. थांब ग, भाकरी मला चांगल्या येतात, मी करते. पण सगळं तुम्हाला तुमच्या मनानेच जर करायचं असेल, सासूला सासऱ्याला काही विचारायचंच नसेल, तर तुझं तू कर की म्हणून ती भाकरी सुद्धा करून घालणार नाही, लक्षात घ्या. पण प्रेमात असाल तर एक एकदा सगळं जेवण, माझी सून दमून येते, माझा पोरगा दमून येतो म्हणून सगळं करेल, कळलं? आणि जे मी मगाशी सांगितलं, संशयाचं भूत आमच्या कसं असतं, नवऱ्याचं काहीतरी चाललंय, नवरा असा आणि नवरा तसा. एक गोष्ट फक्त लक्षात ठेवायची, संशयाने आजपर्यंत जगातले 80% संसार फक्त संशयाने तुटतात, त्यात रियालिटी काहीच नसते, नुसता संशय असतो. आणि संशय घेऊन आम्ही नवऱ्याशी भांडतो, नवऱ्याशी भांडतो म्हणून नवरा पण आपल्याशी भांडतो, संपलं नातं. तेच एकच गोष्ट लक्षात ठेवायची, जेव्हा कधी तुम्हाला नवऱ्याच्या बाबतीत संशय येतो, एकच गोष्ट लक्षात ठेवायची की मी कुठेतरी कमी पडते आणि मी कुठे कमी पडते. कळतंय ना मी काय सांगते? जेव्हा असं कधी वाटतं तेव्हा एकच गोष्ट लक्षात ठेवायची की मी कुठेतरी कमी पडते म्हणून नवरा. मग तुम्ही बोलण्यात कमी पडताय का? भले तुमच्या नवऱ्याचं लपडं जरी असलं, काय एखाद्या बाईशी बोलायला त्याला आवडत असेल तर का मला बोलता येत नाही का? तुमचं बोलणं सुधारा ना तुम्ही. नवऱ्याला ओरडून काही फायदा नाहीये. ओरडून घरात बसून तुम्हाला तुमचा नवरा मिळणार आहे का?
मिळणार आहे का? तुम्ही स्वतःला सुधारायला बघा, तुम्ही स्वतः छान वागायला बघा. दारू पिणारा नवरा जरी असला तरी ग्लास भरायचा स्वतः, त्याचा चकना द्यायचा स्वतः करून, घे म्हणायचं माझ्यासमोर पी. बाहेरच्या 10 लोकांसोबत पिऊन सगळी इस्टेट लुटून देण्यापेक्षा तुम्हाला त्याची दारू सोडवायची आहे की नाही? भांडत बसणं, आला ठोसून द्यायला गिळायला, याच्यापेक्षा त्याचा ग्लास भरून द्या, त्याला काय अंड्याची पोळी करा, काय काय तुमचा चकना असतो तो चकना करा, पी म्हणायचं. महिनाभर पिल, तिथनं पुढे तरी लाज वाटेल की नाही त्याला? बायको माझी ग्लास भरते, बायको माझी चकना करते, महिन्याने तरी सुटेल. पटतंय ना मी काय सांगते? मग भांडत बसण्यापेक्षा हा उपाय असतो. लपड जरी करत असेल तर कर बाबा म्हणायचं, स्वतःला सुधारायला बघायचं. होतील का भांडणं? नवरा बाहेर जातो, कुठेतरी आपली चूक असेल की नाही? आणि बायको बाहेर जाते तिथं कुठेतरी पुरुषांची पण चूक असेल की नाही? तिला मनमोकळेपणाने कदाचित बोलता येत नसेल. सगळ्या गोष्टी एकमेकाशी संलग्न असतात की नाही? आपलं कुटुंब, मी मगापासून एकच सांगते, तुम्ही माझ्याकडून काही घ्या अगर नाही घ्या, पण इथून जाताना माझे विचार मात्र मी बदलणार आहे, भांडायचं मात्र मी बंद करणार आहे आणि उसनं मागायला जायचं मात्र मी थांबवणार आहे. हे नक्की घ्या, तुम्हाला माझ्या घरगुती उपायांची पण गरज पडणार नाही. व्यवस्थित राहा, छान राहा. माझं आरोग्य म्हणजे माझं कुटुंब, माझं हसणं, माझं मन प्रसन्न असणं म्हणजे माझं आरोग्य आहे सगळ्यात महत्त्वाचं. आम्ही बायका कधी हसतो का? बाजूची दातावर पडली तर मात्र हसतो. एखादा माणूस पडलं की मात्र मन भरून हसतो. समोर हो गो काय झालं गो काय, मागं जाऊन अशी पडली तशी पडली आणि खाका खू खू चालू होतं आपलं. दुसऱ्यावर हसायला मात्र आम्हाला येतं, पण स्वतःसाठी कधी हसतो? हसल्याने आरोग्य वाढतं माहितीये? सगळ्यात मोठं औषध हे तुमचं हसणं असतं, माहितीये का नाही? तुम्हाला काय शिकवतात का नाही शाळेत? हसायला येतं की नाही कधी? आज तुम्ही जे वागता ना ही तुमची पिढी वागत असते. आता एक एक बायका म्हणतील, काय आम्ही मॅडम नवऱ्यासोबत वागायचंय, जेव्हा कळत नव्हतं तेव्हा लग्न केलं, नवऱ्याला पण बघितलं नव्हतं, आईबानं सांगितलं माळ घाल याच्या गळ्यात, घातली, झालं, कळे कळेपर्यंत 2 पोरं झाली, आता काय प्रेम करायचंय? ज्या चुका तुमच्या झाल्या त्या आपल्या मुलांच्या बाबतीत होऊ नये असं वाटतं ना? मग त्याला संस्कार महत्वाचे असतात. जर तुम्हालाच माहीत नसतील तर त्याला काय संस्कार देणार आहे? आमच्या आयांना छान सवय असते, काय माहितीये का, मुलगा जर गुणी आहे गुणी आहे गुणी आहे म्हटलं तर माझ्यावर गेलाय, माझं शिक्षण, आमच्या घरातले संस्कार. आणि जर तोच मुलगा जर फेल झाला, जर चुकीच्या मार्गाला गेला, दारू प्यायला लागला, मावा खायला लागला, एका बाईकवरून 4-4 जणांना घेऊन फिरायला लागला, कुठंतरी धडकला, तर काय म्हणणार माहितीये? संगत हो संगत.
मित्र वाईट, संगत वाईट. मग ती संगत का जाते अशी? मग कुठे जातात तुमचे संस्कार? कुणाची संगत करावी हे सगळं तुमच्यावर डिपेंड असतं, असतं की नाही? आपण घरातून काय संस्कार देतो त्याच्यावर तुमची मुलं घडत असतात. म्हणून मी सांगते, भले तुमचं संपलं असू दे, भले तुम्हाला काही नाही कळू दे, पण मुलांनी कसं घडावं. आज आपल्या मुलीचं कधीच ना कधीतरी लग्न होणार आहे. आमच्या आया काय करतात माहितीये, संसार टिकवायला बघत नाहीत हल्ली. ते कंस मामा, शकुनी मामा, आता मामापेक्षा मम्मा म्हणायला पाहिजे असं मला वाटतं. पोरगीनं जरा फोन केला, आई नवऱ्याने असं केलं, होय काय, थांब पप्पाला फोन जोडून देते. सासूनं काहीतरी त्रास दिला, होय काय, काढ की तिला बाहेर, जावा की राहायला वेगळं, नवरा ऐकत नसलं तर सांग, पप्पांना सांगायला सांगते, ये की जरा 4 दिवस सोडून. हे आमची आई शिकवते मुलींना, शिकवते की नाही? शिकवते ना? काय झालं की आईला फोन करतो आम्ही, असं झालं आई, नवऱ्याने असं केलं आई, नवऱ्याने एक कानपड मारली आई, मग लगेच बॅग भरून यायला सांगते आमची आई. कुठेतरी चुकल्याशिवाय नवरा लावणार नाही ना, आणि लावली तरी संसार आहे, कुठेतरी ऍडजस्टमेंट. मी म्हणत नाही बायकांनी अत्याचार सहन करा, लक्षात घ्या मी तुम्हाला काय सांगते. मी म्हणत नाही बायकांनी अत्याचार सहन करा, पण आज आम्ही हेच, मुलगी शिकली, मुलगी मोठी झाली, आता बायका काही कमी आहे काय, नवऱ्याच्या खांद्याला खांदा लावून हे करतो आणि ते करतो, म्हणून नवरा भांडला, सासू भांडली, नवऱ्याने एखादी वाजवली की घर सोडून जातात. आम्ही काही कमी आहे काय? पूर्वीची संस्कृती, संस्कार हे जपायलाच पाहिजे. आधी बायका पदर डोक्यावरच्या काढत नव्हत्या, मार पण खात नव्हत्या, आणि खाल्ला तरी माहितीये ना, पूर्वी नवरा मेला तर बायका ते विहिरीत उडी मारायच्या, सती जायच्या, ते तर करायचं नाहीये. आज आमची बाई 12 दिवस शांत राहते, तिथनं पुढं सगळं मंगळसूत्र पण घालतात, माहितीये का नवरा मेल्यावर. आज आहे का पहिल्यासारखं तुम्हाला काही? कुठे तुम्हाला अडकून ठेवलंय काय? सगळ्या गोष्टी छान आहेत, पण जोपर्यंत लक्षात ठेवा, नवरा आहे तोपर्यंत बाईला किंमत आहे. हळदी कुंकवाला कुणाला बोलवतात? सुवासिनीलाच बोलवतात. शिदोरी येते, शिदोरी सोडायला कुणाला बोलवतात? सुवासिनीला बोलवतात. ओटी भरणला सुद्धा सुवासिनीला बोलवतात. सगळ्या गोष्टीत सुवासिनीला बोलवतात. तुमचा नवरा पिंडका जरी असला तरी तो किती गरजेचा आहे लक्षात घ्या. पिंडका असू दे, गंजका असू दे, टकला असू दे, कसाही असू दे, पण तो आहे म्हणून तुम्हाला किंमत आहे, आणि तो आहे म्हणून आज आमच्या होम मिनिस्टरला छान सजून धजून बायका इथं येऊ शकलाय तुम्ही, होय की नाही? त्यामुळे लक्षात घ्या, वडाच्या भोवती गोल गोल फिरायचं, रील्स करायचं, हे सगळं करू नका म्हणत नाही, करा, पण नवरा पाहिजे ना त्यासाठी. आणि नुसता असून उपयोगाचं नाही, तुमचं नातंही तसं असायला पाहिजे. लोकांनी तुमच्यावर जळायला पाहिजे. काय हो नवरा बायको, जळायला पाहिजे. बाहेर दाराच्या बाहुली, उलटी बाहुली लटकवतात ना, त्या रोज महिन्याला लटकवता आल्या पाहिजे, लटकवायला पाहिजे. एवढं तुमचं नातं छान असायला पाहिजे. आता गणपती येऊन गेले आत्ताच, तर त्या सगळ्या मी सांगितलं ना, पूर्वीपासून जे सगळं चालत आलंय, परंपरा चालत आल्या, त्या काहीतरी विचार केल्याशिवाय बनलेल्या नाहीयेत. ग्रंथांमध्ये, पुराणांमध्ये, सगळ्यामध्ये ह्या सगळं ठरलेलं आहे आणि निसर्ग आपल्याला सगळं सांगत असतो. मला सांगा, गणपतीमध्ये, गणपती तुम्ही गौरी गणपतीमध्ये ते खेळला असाल, झिम्मा फुगडी, घोडा घालतात बायका, पायावर पाय पिरंगळून काय काय करतात. आज येतं का कुणाला? आज तुम्ही बऱ्यापैकी खेड्यातल्या बायका आहे, पण हल्लीच्या मुलींना जमत असेल का असं? ते चुय्या पुय्या काय काय असतं, बायका ते गोल गोल फिरताना पळत झिम्मा घालताना पळत झिम्मा घालतात. आज आम्ही जरा पळलो की धाप लागते, पळायचं सोडा चाललो तरी धाप लागते. बायका शेतात जायच्या बंद झाल्या, धाप लागते, चालायला येत नाही, चिखल पायाला लागतो. हे सगळं ठरलेलं होतं. बायका किती शिडशिडी चवळीच्या शेंगेसारख्या होत्या पूर्वीपासून खेळत आलेल्या. वंसा पुसतात माहितीये ना, काही शास्त्र माहितीये? त्यात ते काकडी हा प्रकार असतो, ती आता कुठलीही घालतात पण काट्याचीच काकडी वापरायची वंशाला. तर ते काय आहे माहितीये का, त्या काकडीने काय होतं, ती काकडी आत्ताच का वापरली जात होती माहिती आहे आपल्याला? काय नाही, नुसते वापरतात. कुठली तरी आणायची, चिरायची, ठेवायची. ती काकडी वाळूक, ते वाळूक जर तुम्ही खाल्लं या दिवसामध्ये, ते वाळूक खाल्ल्यावर खायला पाहिजे आणि तुम्हाला सर्दी व्हायला पाहिजे. ते वाळूक खाल्ल्यावर सर्दी होते माहिती आहे ना, आम्ही खात नाही सर्दी होते म्हणून. ते वाळूक खाल्ल्यावर तुम्हाला सर्दी जर झाली तरच तुम्ही आरोग्याने सुदृढ आहात, लक्षात घ्या. आणि जर तुम्हाला सर्दी झाली नाही तर तुम्हाला तुमच्या शरीराची काळजी घ्यायला पाहिजे. म्हणजे मग तिथनं पुढे तुम्हाला काहीतरी व्हायरल तरी होणार आहे, काहीतरी आजार हा उद्भवणार आहे. हे सगळे प्रकार ठरलेले होते. वंसाचा पुस्तक, संक्रांतीचा वंसा, त्याच्यामध्ये धान्य घालतात, ऊस घालतात, अजून काय हरभरा घालतात. थंडीच्या दिवसामध्ये तो वंसा असायचा. तर हरभऱ्यामध्ये आपली हाडं मजबूत करण्याची ताकद असते, कार्यक्षमता आपली वाढत असते. बाकी केसांसाठी हरभरा महत्वाचा असतो. हाडं दुखतात माहितीये ना थंडीमध्ये, हे सगळं. आणि ऊस तुमची दातं मजबूत करतो. आपल्याकडे आलेली सगळी पिकं आपण त्या दिवशी देवाला दाखवतो आणि त्याचं काहीतरी महत्व असतं. आता दसरा येणार आहे, बरं मी आता तुमच्या आवडीचा विषय सांगते. दसरा येणार आहे, 9 साड्या कोण कोण नेसता?
9 कलर कोण कोण घालतात? हात एकच वर आलाय पण सगळे घालतात. हा, आमच्या आज्या सोडून सगळे घालतात. नसली तरी मागून कुणाची तरी घालणार, पण आज मी कलरचं घालणार. भले न बोलणाऱ्या सासूचं लुगडं नेसायला लागू दे, पण मी आज कलरचं घालणार. या दिवसामध्ये बघा तुम्ही, तुम्हाला निसर्ग कलर दाखवतोय. आता सगळा निसर्ग फुललेला आहे, सगळीकडे ग्रीनरी आली आहे, सगळं हिरवं पिवळं पोपटी, सगळ्या गवताने पण वेगवेगळे कलर घेतलेत. गाड्या फुलपाखरांचे कलर्स माहिती आहेत? ते आता हल्ली फुलपाखरं मोठी झालेली असतात या दिवसांमध्ये. तर हे कलर्स आपल्याला निसर्ग स्वतः सुद्धा दाखवत असतो. आणि या थंडीच्या दिवसांमध्ये जेव्हा तुम्ही कलरफुल कपडे घालता, वेगवेगळ्या कलरचे कपडे घालता, तेव्हा तुमची स्किन चांगली राहते. कारण ह्या थंडीच्या दिवसामध्ये कलरफुल कपडे घालणं गरजेचं असतं. सगळा निसर्ग तर तुम्हाला दाखवतो, पण ते शेवटी कळेना, म्हणून देवीने सुद्धा वेगवेगळ्या कलरच्या साड्या घालायला लावल्या. आता बघू तुम्ही कसं घालत नाही म्हणून. देवीने घातले की घालतो आम्ही, ड्रेस तरी घालतो, साडी तरी घालतो, नऊवारी तरी नेसतो, पण कलरची नेसतो. ही सगळी शास्त्रीय कारणं या गोष्टीला असतात, आम्हाला काही माहित नाही. दागिने का घालतात माहिती आहे? बायका दागिने का घालतात काय माहित, चांगलं दिसायचंय. पूर्वी मंगळसूत्र केवढं असायचं? काळे मणी, छोटासा सोन्याचा एक असेल पण एक मणी, पण तो इथं टेकलेला असायचा ना छोटा. आज मी घातले, हा मी फॅन्सी घातले, पण मी त्या हिशोबाने छोटं घातलंय. जर तुमच्या मंगळसूत्राचं सोनं जेव्हा तुमच्या इथं टेकतं, दिसतंय तुम्हाला, ते टेकल्यानंतर तुम्हाला थायरॉइडचे, महिलांमध्ये बघा आता सर्रास थायरॉइड चालू झालाय, थायरॉइडचा प्रॉब्लेम तुम्हाला दूर होतो, थायरॉइड होत नाही, पूर्वी होत नव्हता, हे रिझन्स होते. भांग केसांचा मधूनच होता, का होता तर वेविचार जे असतात, जरा भांडण झालं की पळून जायचं, हे सगळे जे डोक्यात येणारे विचार असतात ते मधल्या भांगामुळे येत नाहीत आणि ते खूप कमी असतात. पूर्वी मध्ये भांग होता म्हणून बायका नवऱ्याला सोडून जात नव्हत्या, मुळात भांडतच नव्हत्या. आज आम्ही इकडून कोंबडा तिकडून कोंबडा, हा मोठा कोंबडा, आणि बायका तर हल्ली छोटे छोटे केस पण ठेवायला लागल्या, त्याला भांगच नाही. खूप काही प्रकार. कुंकू लावलं जायचं, आजही बऱ्याच माझ्या माता भगिनींच्या कपाळावर मोठं मोठं ठसठसीत कुंकू दिसतंय. तर हे कुंकू लावलं जायचं तर त्याचं माहिती आहे तुम्हाला, डोकंदुखीचा फार त्रास कमी होत होता या कुंकूमुळे. आज आम्ही टिकली लावतो, मीही लावलीये. आज हे जे काही आपलं आधुनिक झालंय सगळं पळापळ, आणि यामध्ये कुंकू टिकत नाही, त्याचे वगळ येतात, धावपळीचं युग आहे. ठीक आहे, तुम्ही टिकली लावा, पण कुंकू ज्या ठिकाणी लावलं जायचं, करंगळीच्या बाजूचं जे बोट आहे, रोज सकाळी 30 सेकंड फक्त मसाज करायचंय.
जसं मोठं कुंकू लावतो ना, तो फक्त 30 सेकंद रोज मसाज करायचा आहे. डोकंदुखीचा त्रास पूर्णपणे त्याच्यामध्ये कमी होतो. बाकी जर तुमचं अर्ध डोकं दुखत असेल, मी आधी तुम्हाला ह्याचं अलंकारांचं सगळं सांगते. हातात बांगड्या घालतात, काचेच्याच बांगड्या असाव्या. बांगड्या का घालतात तर गर्भाशयातील त्रास याने दूर होतात. पण मात्र हे सगळे अलंकार आठवडाभर नाही तर आठवड्यातले एक 4 ते 5 दिवस तरी तुम्हाला करायचे आहेत. रोज कुठलाही उपाय रोज केला तर तो अति होतो. एखादी गोळी रोज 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 खात राहिला तरी नाही चालत ना. मी म्हणणार नाही तुम्ही गोव्याला गेल्यावर हे ठसठसीत कुंकू लावून जा. 4 दिवस करा, 5 दिवस करा. साडी आम्ही घालतो, आज तर साडी खूप विसरत चालली. इथे मी आज तुमच्या गावात आली म्हणून ओके आहे, पण आमची पूर्वीची आई नऊवारीमध्ये होती. आज बऱ्याच आहेत इथे माता नऊवारीमध्ये होती. नऊवारी घट्ट बांधलेली असायची, ते केळ आणि वरून असायचं, म्हणजे पोटाला सुटायला जागाच नव्हती. आज ती नऊवारीतली आई सहावारीत आली, सहावारीतली आई ड्रेसमध्ये आली, ड्रेसमधली आई साडीत जीन्समध्ये आली आणि जीन्समधली आई शॉर्ट्समध्ये आली. आणि कुठून कुठून काय काय सुटायला जागा निर्माण झाली ना, आता मी तुम्हाला सांगू नये आणि तुम्ही मला विचारू नये. एवढ्या आया सुटायला, पोटं सुटली, बाकी काय काय सुटलं. नऊवारीतली आई आमची शॉर्ट्समध्ये आली. सगळं घाला, पण त्याला प्रत्येकाला काहीतरी वेळ काळ सगळ्या गोष्टी असाव्या. पायात पैंजण घालतात, त्याने उष्णतेचा त्रास खूप कमी होतो. जोडवी घालतात, जोडव्यांमध्ये तुम्ही हार्मोन्स इनबॅलन्स होतात माहिती आहे ना, मोनोपॉज होत येतो, हार्मोन्स इनबॅलन्स होतात, महिलांना एकटेपणा वाटत राहतो. तर हे सगळे त्रास आहेत जोडव्यांमुळे कमी होतात. ते मोठी जोडवी असायची माहिती आहे ना, मासळी काय म्हणतात त्याला, पूर्वी असं म्हटलं जायचं जेवढी मोठी जोडवी तेवढी बाईची कंबर लहान. उगाच नव्हते म्हणत ना. सगळ्या गोष्टीचं पूर्वीपासून चालत आलेल्या सगळ्या गोष्टी ह्या वैज्ञानिक म्हणजे तुमच्या पारंपरिक तर आहेतच आहेत, पण तुम्हाला सायंटिफिकली पण या सगळ्याचे कारणं होती. आज आम्ही काय स्टेटस लावतो या दागिन्यांचे, कपाळ माझं कुंकू तुझ्या नावचं, ऐकलंय की नाही? बायका आमच्या भांडणं झाले की कपाळ माझं कुंकू तुझ्या नावचं, हात माझे बांगड्या तुझ्या नावच्या, गळा माझा आणि मंगळसूत्र तुझं, पाय माझे पैंजण तुझं, जोडवी बोट माझी आणि जोडवी तुझ्या नावची, सगळंच की रे तुझं, मग माझं काय, नवरा काय गावाचा आहे, पोरं काय आभाळातनं पडली, कुणाचं आहे? नवरा म्हणतो का खिसा माझा आणि पगार तुझा, झाल्या झाल्या आणून देतो की नाही बाईच्या हातात? मग आमच्या बायकांना काय सांगायचं तुम्हाला, नवऱ्यानेच घेऊन दिलेला मोठा फोन, जरा भांडणं झाली की असले स्टेटस सुचतात, लगेच डीपी गायब.
काय काय सुचतात, काय काय तुम्हाला न सांगण्यासारखे आमच्या बायका असतात. आणि हल्ली आता म्हाताऱ्या आज्या सुद्धा Insta वापरायला लागल्यात. सगळं त्याच्यावर एखादी दर्दभरी रील्स सेव्ह करायची, शोधायची गरज नसताना ते ओढावून घ्यायचं. एकेकाला दुःखात नसतात पण रील दुःखाची सापडली की सेव्ह करून कधीतरी उपयोगी येईल. म्हणजे तुम्हाला नवऱ्याशी भांडायचं आहे का? कधीतरी उपयोगी येईल दर्दभरी रील म्हणून सेव्ह करून ठेवतात. म्हणजे तुम्ही विचारच करून ठेवलाय नवरा माझ्याशी भांडणार, नाहीतरी मी तरी रील असतं. शक्यतो जास्तीत जास्त घरगुती उपाय करा. अगदी काही वाटलं तर तुम्ही माझ्याकडे या, माझी औषधही घेऊ नका. माझ्याकडे नाडी परीक्षण अगदी फ्रीमध्ये होतं, मशीनद्वारे होतं. त्याला मी खूप खर्च करून नाडी परीक्षणाला सुद्धा मशीन आणली आहे. एकही रुपया आम्ही त्या चेकिंगचा घेत नाही. तुम्ही मी म्हटलं ना माझ्याकडे औषधं सुद्धा घेऊ नका. व्यवस्थित योग्य मार्गदर्शन गरजेचं आहे, योग्य सल्ला गरजेचा आहे. फक्त येऊन नाडी परीक्षण करा, काय झालंय बघा, मग तुम्ही कुठेही जाऊन औषधं घ्या.